नमस्कार मंडळी, मुले नीट जेवण करत नाही, चपात्या शिळ्या राहतात, मग शिळ्या चपात्यांचं काय करायचं हाही प्रश्न पडतोच. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आज आपण बनवणार आहोत एक झटपट चविष्ट आणि healthy recipe mix veg chapati roll. एकदा का मुलांनी ही चपाती खाल्ली तर मुले नीट जेवणसुद्धा करतील आणि डबाही पूर्ण संपवतील. डब्यात द्यायला परफेक्ट आणि स्नॅक्ससाठी म्हणाल तर एकदम बेस्ट अशी ही रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे दोन बटाटे मी साल काढून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते. आता हे बटाटे आपण खिसणीवर याच्या चिप्स तयार करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल याचं काय करायचं, तर सांगते पुढे तुम्हाला. तर आता याचे चिप्स तयार करून घेतल्यानंतर बघा अशा ह्या चिप्स आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि याच्या आपल्याला एक प्रकारचा खीसच तयार करायचा आहे. जो आपण खिसणीवर तयार करून घेतो बटाट्याचा खीस, तर तो जास्त बारीक तयार होतो. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने आता ह्या चिप्स एकावर एक ठेवून त्याच्या अशा सुरीने तयार करून घेणार आहोत. अगदी हा खीस जाडसर असा, म्हणजे हा कुरकुरीतसुद्धा तयार होतो आणि जास्त बारीकही तयार होत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण एकावर एक चिप्स ठेवून घेतलेले आहेत आणि खीस अगदी लगेचच आपला तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने छान लांबसडक असा खीस तयार होतो. आता पूर्ण असा तयार करून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच हा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये खीस टाकून घेणार आहे, म्हणजे याचा पूर्ण स्टार्च निघून जाईल आणि खीस लाल पडणार नाही. आता पूर्ण असाच तयार करून घेते आणि मग तो सुद्धा सगळा खीस या पाण्यामध्ये टाकून घेते. बघा इथे सर्व खीस तयार करून झालेला आहे आणि आता हा पाण्यामध्ये टाकून ठेवलेला होता. आता स्वच्छ धुवून घेते दोन पाण्याने. तर इथे बघा खीस मी हा दोन पाण्याने धुवून चाळणीवर निथळण्यासाठी ठेवलेला होता. तर यातलं पाणी असं पूर्ण निघून जाईल आणि आता हा आपण दोन ते तीन मिनटं फक्त कापडावर असा कोरडा होण्यासाठी टाकणार आहोत. जास्त वेळ नाही टाकला किंवा अगदी चाळणीतला तुम्ही तेलात टाकला तरीही चालेल, पण एखाद्या वेळी यामध्ये पाणी जर राहिलं तर तेल अंगावर उडण्याची भीती राहते. त्यासाठी आपण अगदी हा दोन ते तीन मिनटंच फक्त या कापडावर टाकून ठेवणार आहोत आणि कोरडा करून घेणार आहोत. दुसरीकडे बघा तेलसुद्धा गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यावर आपल्याला हा तयार केलेला बटाट्याचा खीस घालायचा आहे आणि छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा तळायचा आहे. बघा इथे छान याचा रंग बदललेला आहे. आलटून पालटून असा मी छान हा तळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. मुलांना असं काहीतरी वेगळं करून दिलं खायला तर अगदी मुलं आवडीने पदार्थ खातात. भाज्या त्याच असतात, पदार्थही तेच असतात, फक्त करण्यात थोडाफार बदल केला की मुलं अगदी आवडीने खातात तो पदार्थ. तर बघा हा खीस एका प्लेटमध्ये काढून घेते मी आणि राहिलेला आहे तो सुद्धा तळून घेते. आता इकडे माझा खीस तळून झालेला आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. इथे दोन चमचे पोहे खाण्याचे एवढंच तेल टाकलेलं आहे आणि काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, पत्ताकोबी, गाजर, शिमला मिरची आणि टोमॅटो. तर यामध्ये आपण इथे पत्ताकोबी टाकून घेणार आहोत. छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे पत्ताकोबी.
आता गाजर टाकून घेतलेला आहे, त्यानंतर शिमला मिर्च टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला आता टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता या भाज्यांऐवजी तुम्ही दुसऱ्यासुद्धा भाज्या इथे टाकू शकता. आता इथे थोडी कांद्याची पात आणि कोथिंबीरसुद्धा बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायची आहे यामध्ये. तर इथे चवीप्रमाणे मी चिली फ्लेक्स टाकून घेत आहे आणि यामध्ये अर्धा चमचा एवढा मॅगी मसाला टाकत आहे. यामुळे चव खूप छान तयार होते. आता इथे तुम्ही काळी मिरी पावडर टाकत असाल, आवडत असेल तर तीसुद्धा टाकू शकता. पण बऱ्याचदा चिली फ्लेक्स आणि काळी मिरी पावडर टाकली तर लहान मुलांना पदार्थ तिखट तयार होतो, त्यासाठी मी इथे काळी मिरी पावडर टाकलेली नाही. चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलं आणि आता सर्व भाज्या छान अशा मिक्स करून घेते. आता फक्त आपल्याला भाज्या हा अशाच थोड्या कुरकुरीतच ठेवायच्या आहेत, म्हणजे याचा क्रंच असाच ठेवायचा आहे. भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत आपल्याला, फक्त हलक्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत आणि नंतर ह्या आपण काढून घेणार आहोत. जास्त शिजल्यामुळे भाज्या खायला तेवढ्या चांगल्या लागत नाहीत. तर आता ह्या एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेते मी. तर आता इथे आपल्या चपात्या बघा एवढ्या माझ्याकडे शिल्लक राहिलेल्या होत्या. तर आता या चपातीपासून मुलांसाठी आपण हेल्दी असा नाश्ता किंवा जेवण, डब्यासाठी पदार्थ सगळंही तुम्ही तयार करू शकता. तर आता यातली एक चपाती तयार करून दाखवते तुम्हाला. तर अशी एक चपाती घेतलेली आहे. यावर आता हिरवी चटणी मी तयार करून ठेवलेली होती आधीच आणि टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. तर एक चमचा टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे, त्यानंतर एक चमचा हिरवी चटणी टाकून घेणार आहे आणि ह्या दोन्ही छान या चपातीला लावून घेणार आहे. म्हणजे छान चपातीची चटपटीत अशी चव लागणार आहे. बघा आता सर्व सगळीकडे मी हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. आता आपण ज्या भाज्या अर्धवट शिजवून घेतलेल्या होत्या त्या यावर टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपल्याला यावर पसरवून घ्यायचे आहेत आणि आता आपण नंतर यावर कांदा टाकून घेणार आहोत. तर आता इथे कांदासुद्धा असा छान उभा लांब असा पातळ चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर बटाट्याचा खीस यावर टाकणार आहोत, जो आपण तळून घेतलेला होता छान. आणि ही चपाती अशा पद्धतीने बघा आपण बंद करणार आहोत. तर आता इथे चपातीचे बघा एक खालचा भाग मी हाताने बंद केलेला आहे आणि वरून त्याचा रोल तयार करून घेत आहे. म्हणजे चपाती खाताना मुलांच्या अजिबातही चपातीच्या खालच्या भागामधून अजिबातही त्याचं जे आपण यामध्ये स्टफिंग भरत आहोत ते खाली येणार नाही आणि चपाती बंद होईल. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण रोल तयार करायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी सर्वच रोल तयार करून घेतलेले आहेत. असा एखादा वेगळा पदार्थ मुलांना तयार करून दिला की बघा मुलं कसे आवडीने तो खातात. तर बघा अशा पद्धतीने आपले हे मिक्स व्हेज चपाती रोल तयार झालेले आहेत. पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे ना, तशी चवदारसुद्धा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी भेट द्या Swad aaplya gharcha चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.